तुम्ही खासदार नवनीत राणांना पाठिंबा दिलेला होता, यावेळी काय?
मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये नवनीत राणा हे बिगेस्ट फ्रॉड आहेत. मी जसं म्हणालो की त्यांचा आता जेलमध्ये जाण्याची तयारी त्यांनी केली पाहिजे, मानसिकता केली पाहिजे. जर का केस आम्ही कोणी दाखल केलेली नाही तर पालघरचे जे डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांनी मुलुंड कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे की ह्यांनी जी कागदपत्र सगळी दिलेली आहेत ती सगळी फ्रॉड आहेत आणि 420 अनगव्हर्नमेंट फ्रॉडुलंट पेपर निर्माण करणं अशा रीतीचे चार्जेस त्यांच्यावरती लागले.
आज आम्ही त्यांचा आदर करतो, सन्मान करतो आणि मला असं वाटते माझ्या जीवनामध्ये राजकीय दृष्टिकोनातून आंबेडकरी जनतेने मला खूप काही दिलेलं आहे आणि प्रकाश आंबेडकर सदैव हे आमच्या हृदयामध्ये राहील. मी त्यांचा खूप रिस्पेक्ट करतो. ते मोठे असल्यामुळं ते आम्हाला काही बोलू शकतात, काही करू शकतात, पण तरी मला असं वाटतं की एक ज्या पद्धतीनं ते वक्तव्य करतात, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमच्या हृदयामध्ये आहे. मला असं वाटतं की त्यांनी आंबेडकरी जनतेला ज्या पद्धतीनं आम्ही लोक न्याय देत आहे, ज्या पद्धतीनं आम्ही त्यांच्यासोबत ताकदीनं उभं आहे, आपण सगळे मिळून काही आमचं चुकलं असेल तर प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगावं, पण आम्ही प्रामाणिकतेनं गोरगरिबांची, शेवटच्या घटकांची सेवा करत राहतो. बाबासाहेब आंबेडकरांनी जे खऱ्या अर्थानं दिशा दाखवली आहे त्या दिशेवर चालण्याचं काम करतो. तरी प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला कधी बोलवावं, कधी बोलून सांगावं की कुठं आमचं चुकलं, कुठं आमचं चुकीचं काम आहे, कशामुळं आम्ही अंदर जाणार आहे, काय चुकी केली आम्ही, हे जर आंबेडकर साहेबांनी सांगितलं तर मी नक्कीच त्यांनी सांगितलेल्या निर्देशाचं पालन करेन.
त्यांनी सांगितलेले की जात प्रमाणपत्र हे खोटं आहे म्हणून मुलुंड न्यायालयात पण सध्या ते केस चालू आहे.
आता मला असं वाटते न्यायालयीन प्रक्रिया आहे, कास्ट स्क्रुटनी कमिटी हे यांनी 3 वेळा सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईननी ती कमिटी बनलेली आहे आणि 3 वेळा कास्ट स्क्रुटनी कमिटीने जर नवनीत राणाच्या फेवरने दिलेला आहे, सगळा होम इन्क्वायरीपासून व्हिजिलन्सपासून सगळ्या प्रक्रियेचं पालन करून जर कास्ट स्क्रुटनी कमिटी सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईननं बनली आणि त्यांनी जे पद्धतीनं नवनीत राणाच्या बाजूला निकाल दिला आहे 3 वेळा, हायकोर्टाचा निकालसुद्धा जेव्हा हायकोर्टामध्ये आपल्या सगळ्यांचे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की हायकोर्टाचा निकाल हा सुद्धा नवनीत राणांच्या फेवरनी आहे. एक निकाल जो अगेन्स्ट गेला त्याच्यात जे राजकारण झालं हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. सुप्रीम कोर्टामध्ये तो निकाल प्रलंबित आहे. सुप्रीम कोर्टाचा जो काही आदेश येईल, पण आम्हाला विश्वास आहे की आम्ही कायदेशीर पूर्ण बाजू आमच्या मजबूत आहे आणि नियमाचं पालन करूनच आम्ही सगळं काम केलेलं आहे. सगळ्या कागदपत्र आमचे नियमाने आहे आणि कोणाची जात काय आहे हे मला असं वाटते कास्ट स्क्रुटनी कमिटीला.